कोल्हापूर जिल्ह्यातील नरसिंहवाडी येथे दिनांक 26 डिसेंबर रोजी दत्तजयंती साजरी करण्यात आली. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील तसेच इतर जिल्ह्यातील जवळजवळ 2 ते 3 लाख भाविक या दत्तजयंती सोहळ्यासाठी हजर होते. आपण पाहत आहात, इथे डाव्या बाजूला आपली कृष्णा नदी दिसते आणि या नदीमध्ये लोक आंघोळ करून नंतर दर्शनाच्या रांगेत उभे राहतात. ही खूप मोठी अशी रांग, जवळजवळ 2 ते 3 किलोमीटरची रांग इथं लागलेली होती आणि या रांगेमध्ये उभारून लोक दत्ताचे दर्शन घेण्यासाठी लोक उभारलेले होते. आणि इथे इतकी गर्दी होती की जवळजवळ 2.5 ते 3 तास आपल्याला प्रत्यक्ष या दत्ताच्या पादुकापर्यंत पोहोचण्यासाठी लागतात. या इथे लाईन 2 लागलेल्या आहेत, त्यामध्ये एक मुखदर्शनासाठी आणि एक मुख्य दर्शनासाठी अशा 2 लाईन असतात. मुख्य दर्शनासाठी लाईनमध्ये उभारल्यानंतर आपल्याला जवळजवळ 2 ते 2.5 तासानंतर दत्ताच्या मंदिराचा जो बाहेरील उंबरा आहे त्या उंबऱ्यापर्यंत आपल्याला जाऊन दत्ताच्या मूर्तीचे तसेच पादुकांचे दर्शन घेता येते. आणि मुखदर्शनच्या लाईनमधून साधारण या मुख्य मंदिरापासून 4 फूट अंतरावरून आपल्याला हे दर्शन घेता येते. पण दोन्ही ठिकाणाहून उत्तम प्रकारे दर्शन होते. याशिवाय ज्यांना लाईनमध्ये उभारणे शक्य नाही त्यांच्यासाठी इथे जिने लावलेले असतात, त्या जिन्यावरून देखील आपल्याला दत्ताचं दर्शन होतं. आणि इथे खूप सुंदर अशी फुलांची सजावट केलेली आपल्याला दिसते. तर ही सजावट प्रत्येक वर्षी या दत्तजयंतीला केली जाते आणि या संपूर्ण नरसिंहवाडी येथील लोक ही सजावट करण्यासाठी झटत असतात आणि खूप सुंदर अशी सजावट केलेली असते. आणि येथील दत्तजयंती प्रत्येक वर्षी खूप उत्साहात साजरी होते. संध्याकाळी 5 वाजता इथला जवनिका होतो आणि दिवसभर इथे महाप्रसाद देखील चालू असतो. कोल्हापूर आणि आजूबाजूच्या इतर जिल्ह्यातील जवळजवळ 2 ते 3 लाख लोक या दत्त जयंतीच्या सोहळ्यासाठी आवर्जून येतात आणि दत्ताचे दर्शन घेतात. नरसिंहवाडी हे कोल्हापूरपासून साधारण 55 किलोमीटर अंतरावर असणारं दत्तस्थान आहे आणि हे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप प्रसिद्ध आहे. इथे श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या पादुका स्थापन केलेल्या आहेत आणि दिवसभर इथं कार्यक्रम असतात. इतर वेळी देखील इथे महापूजा असते. तसेच पहाटे 5 वाजल्यापासून रात्री 10पर्यंत इथे संपूर्ण दिवसभर कार्यक्रम असतात आणि भक्तांचे इथे खूप गर्दी असते. तर असे हे पवित्र स्थान कोल्हापूरपासून 55 किलोमीटर अंतरावर असून इथे बरेच भाविक रोज देखील दर्शनाला येत असतात.
इथे नरसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकाच्या समोर मोठा मंडप आहे आणि या मंडपामध्ये देखील महाराजांची मूर्ती तसेच इतर देखील देवांच्या मूर्ती तसेच हरणाची मूर्ती या सर्व मूर्ती खूप सुंदर अशा केलेल्या आहेत. नदीमध्ये देखील इथे बोटिंग करताना आपल्याला लोक दिसतात. तर आपण पाहत आहात ह्या मंदिरासमोरील मोठ्या मंडपामध्ये आपल्याला इथं विविध मूर्ती, ही महाराजांची मूर्ती आहे, तसेच इथे हे हरिण आहे, पलीकडे एक दत्त महाराजांची मूर्ती आहे. तर अशी खूप सुंदर अशी फुलांची व इतर देखील मूर्तींची सजावट इथे दत्त जयंतीला केली जाते. असे हे कोल्हापूर जिल्ह्यातील एक पवित्र दत्तस्थान असून इथे प्रत्येक वर्षी दत्त जयंतीला खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होते.
स्वामी महाराज मंदिरापाशी आले, त्यांचे नातेवाईक वाट पाहत आहेत. जगन्नाथ जगताप.
नरसिंहवाडी येथे दत्त जयंतीसाठी आलेले लोक दर्शन घेतल्यानंतर इथे महाप्रसाद घेतात व नंतर ते कोल्हापूरकडे जयसिंगपूर मार्गे किंवा कुरुंदवाड मार्गे जाण्याचा रस्ता आहे. या कुरुंदवाड मार्गे आम्ही निघालेलो आहोत आणि इथे पंचगंगा नदीवरील पूल पार करून कुरुंदवाडकडे हा जाण्याचा रस्ता आहे. तर या रस्त्याने आम्ही कोल्हापूरकडे परत निघालेलो आहोत.